नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
लाचखोर R T O अडकले अँटी करप्शन ब्युरोच्या हातात. सरकारमान्य ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका महिलेला त्यांचे ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रशिक्षणार्थी यांना शिकाऊ व कायमचा परवाना लायसन्स देण्यासाठी शासकीय चलान व्यतिरिक्त स्वतःसाठी प्रत्येकी दोनशे रुपये प्रमाणे लाच मागितली असे आशयाची तक्रार अँटी करप्शन ब्युरोकडे दाखल झाल्यावर यवतमाळ आर टी ओ कार्यालयातील आर टी ओ पुसद येथील शासकीय विश्रामगृह येथे आर टी ओ कॅम्प दरम्यान दहा प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी यांच्याकडून प्रत्येकी दोनशे रुपये असे दोन हजार रुपये लाच स्वीकारल्याने अँटी करप्शन ब्युरोच्या जाळ्यात अडकले. यामध्ये आरोपी लोकसेवक सूरज गोपाल बाहिते, वय वर्ष बत्तीस, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक वर्ग तीन, मयूर सुधाकर मेहकर, वय वर्ष तीस, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, विभीषण शिवाजी जाधव, वय वर्ष तीस, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, सर्वच उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळ व आरोपी बलदेव नारायण राठोड, वय एकोणतीस वर्ष, खाजगी एजंट, राहणार मुक्काम पोस्ट गोवा, जिल्हा वाशिम यांचेवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागीय यवतमाळ यांनी केलेल्या यशस्वी सापळा कारवाईमध्ये तक्रारदार महिलेकडून पैशांची मागणी केल्याच्या नंतर सात मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या तक्रारीवरून पुसद येथे सापळा रचून कार्यवाही करण्यात आली. आरोपी एक ते चार यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वसंतनगर येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदरची कारवाई मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस निरीक्षक अमरावती, पोलीस उप अधीक्षक उत्तम नामवाडे, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, मनोज ओरके आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अतुल मते, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, पोलीस नाईक सचिन भोयर, राकेश सावसाकडे, पोलीस शिपाई सूरज मेश्राम, महिला पोलीस शिपाई सरिता राठोड व चालक अतुल नागमोते, सर्व अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी सदरची कारवाई यशस्वीरित्या केली आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.